तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या सद्यस्थितीविषयी संवाद साधण्यासाठी तूर उत्पादक शेतकरी दीपक पवार आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत. आपण बघितलं की यंदा तुरीचं उत्पादन हे सगळ्याच क्षेत्रामध्ये जास्ती आणि मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, तरीही शेतकरी अडचणीत आहे, तर याची नेमकी कारणं काय आहेत?
त्याचं काय झालं आहे की मागच्या 3 वर्षापासून मराठवाड्यात दुष्काळ आहे, त्यातल्या त्यात उस्मानाबाद जिल्ह्यात तर भयंकर दुष्काळ आहे आणि या दुष्काळामध्ये ऊसाचं क्षेत्र कमी झालेलं आहे आणि तुरीचं बंपर उत्पादन आलेलं आहे यावर्षी. एवढं की आपण समजा की जास्ती म्हणजे आता एक 4 क्विंटल धरत असेल तर आपण ते 10 क्विंटल उत्पादन निघाले एकरी. आणि त्यामुळं काय व्हायला की बाजार मार्केटमध्ये जसं की लातूर आमच्या भागात मोठी मार्केट आहे, तर त्या मार्केटमध्ये जो सुरुवातीला ज्यावेळेस नवीन तूर आली मार्केटमध्ये त्यावेळेस 6,000 6,500पर्यंत भाव होता आणि आज एकदम 4,000पर्यंत येऊन पोहोचलेला आहे भाव.
बरं.
आणि त्यामुळं काय झालं की शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि त्यासाठी मग शासनाने खरेदी केंद्र चालू केलेले आहेत, पण तिथं पण ती यंत्रणा थोडी कुठंतरी तोडकी पडत आहे. कारण तर आता कुठं वखार महामंडळातले संपूर्ण गोदावनं गच्च भरलेले आहेत, ठेवायला कुठं जागा नाही आणि त्यामुळं काय व्हायला लागलं की आता समजा त्या खरेदी केंद्रावर कुठं तर मर्यादा यायला लागल्यात.
पण आपण आता मागच्या वर्षी बघितलं, आपण म्हणलात की 2-3 वर्ष आपल्या महाराष्ट्रात दुष्काळ तर हा होताच, परंतु त्यामुळे तेव्हा अशी परिस्थिती होती की तूरडाळ ही ग्राहकाला जेव्हा बाजारातून तो सर्वसामान्य ग्राहक घेत होता त्याचा जवळजवळ 180-200 रुपयापर्यंत तिचे भाव होते. परंतु आता निसर्गाची कृपा झाली, यावर्षी आपल्याकडे पाऊसही चांगला पडला आणि शेतकऱ्यांनी भरपूर उत्पादन घेतलं, त्यामुळे तुरीचे उत्पन्नही जास्ती झालेलं आहे. तर एकूणच हे जे शासन यासाठी जो हमीभाव देतो किंवा बोनस देतो त्याविषयी पण मग तुम्ही समाधानी आहात का?
त्याचं काय झालं की आता एकदमच मार्केटमध्ये 3800पर्यंत काय काय मार्केटमध्ये 3800च्या खाली भाव आलेले आहेत तुरीचे क्विंटलचे. मग अशा वेळेस आमच्याकडे एक शेतकरी तूर खरेदी केंद्रावर तूर घेऊन आला. त्यावेळेस त्यानं त्या शेतकऱ्याने ते 4-5 क्विंटल तूर होती आणि तो एक मार्जिनल फार्मर होता, एकदम असा कमी क्षेत्र असलेला.
बरं बरं.
तर त्यांनी असं मला म्हणले की तुमच्या इथं सरकारी खरेदी केंद्रावर तूर घातल्यामुळं माझं गरिबाचं घर एक 5,000 रुपयाला वाचलं. आणि त्यामुळं काय झालं की माझं समजा बियाण्याचा खर्च, इतर खर्च किंवा इतर काय फवारणीचा खर्च असेल तो त्यामुळे माझा त्यात बचत झाली असं त्यांचं म्हणणं आलं.
बर
असं कुठं तर मग या हमी भावामुळे शेतकऱ्याला फायदा व्हायला शासनाच्या.
बर.
नाही हा आणि हे जर शासकीय खरेदी केंद्र चालू नसते ना तर आता एकदम म्हणजे 3,000पर्यंत सुद्धा भाव आला असता का काय ते आपल्याला सांगता आलं नसतं.
बरोबर आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी चांगला भाव मिळावा, चार पैसे आपल्या गाठीशी राहावे म्हणून त्यांनी जास्त पेरणी केली, निसर्गाच्या आपल्या या कृपेमुळे त्याचं उत्पादनही चांगलं झालं, परंतु भाव पडल्यामुळे तो अडचणीत आला असता. परंतु हमी भाव म्हणजे एका प्रकारे ही थोडीशी शेतकऱ्याला मदतच झाली असं म्हणायला हरकत नाही, नाही का?
हो,
बरोबर. परंतु मग जे खाजगी व्यापारी आहेत ते कशा प्रकारे मग खरेदी करतात तूर?
खाजगी व्यापारी शेतकऱ्यांची तूर खरेदी करतात कसं तर समजा आला शेतकरी आला की तिथं येणार त्यांची समजा हे कसं तर आता आग घेतली तूर की समजा ही तुमच्या तुरीचा एवढा भाव तेवढा भाव असं काहीतरी करणार आणि त्याच्यात शेतकऱ्यांची कुठंतरी पिळवणूक केली जाणार.
हं. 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 हं.
तर ते दररोज समजा रोख पेमेंट करतात ते समजा तुरीचं, पण त्याला मर्यादा आहे.
हं.
आता कुठं 1000 ते 1200 रुपयापर्यंत त्या तफावत यायला लागली क्विंटलमध्ये.
हं.
समजा एखाद्याचं 25 क्विंटल असेल तर ही रक्कम 30,000च्या पटीत गेली आणि ही शेतकऱ्याचं एक त्यांचा संपूर्ण वर्षभराचा जो खर्च आहे शेतीला येणारा ते कुठंतरी त्यांना ही पडतळ खाईल ना.
हं, हं, हं. बरोबर.
हां, असं.
पण मग मागच्या वर्षी जेव्हा आपण म्हणलं की दुष्काळ होता आणि तेव्हा तुरीला भाव किती होता पण मग?
मागच्या वेळेस तुरीला जवळपास 15,000पर्यंत भाव गेला होता आणि हा विक्रमी भाव होता एकदम असा.
बर. हं, हं, हं.
आणि आत्ता एकदम आपण बघतोय तुरीचं उत्पादन वाढलं तरी एकदम 4,000पर्यंत भाव येतो, 3800 रुपयापर्यंत भाव येतो.
हं.
हे जे कुठंतरी हे थांबायला पाहिजे.
पण मग शासनाचा हमी भाव किती आहे आता?
शासनाचा हमी भाव आहे 4625 रुपये प्लस त्याला बोनस आहे 475 रुपये, असं 5050 रुपये शासनाचा हमी भाव.
बर. पण मग हा जो आपण आता सांगितला तो 5050 हमी भाव असून सुद्धा काही शेतकरी त्या हमी भावापेक्षाही कमी भावाला का मग तूर विकतायत?
त्याचं कारण असं आहे साहेब की आता मागचे 3-4 वर्षे दुष्काळ मराठवाड्यात आणि विशेष उस्मानाबादमध्ये जास्त दुष्काळ आहे आणि तिथं आतापर्यंत काय झालं नाही हातात समजा.
हो.
आणि आता ही आलेत कुठं तुरी तर भरपूर खर्च झालेला आहे समजा, काय शिक्षणाचा असेल किंवा शेतातला असेल, इकडं मोलमजुरीचा असेल, शेतातल्या मजुरीचा असेल खर्च, ते कुठंतरी त्यांना द्यायचं.
हं. हं.
ते थोडक्यात आपण त्याला म्हणू तगादे त्यांचे, ते तगादे कुठंतरी मिटवायचे म्हणून शेतकरी काय करायला की नीट आपला मार्केटमध्ये जायला आहे, कारण ही थोडं शासनाची प्रोसिजर आहे आणि ह्याला कुठंतरी मर्यादा, त्याच्यामुळे हे 10 ते 15 दिवस पेमेंट यायला वेळ लागतो, तेवढा वेळ थांबायला शेतकऱ्याकडे वेळच नाही.
हां, हां, हां. हं. हं, हं. आम्ही आत्ता तेच तुम्हाला विचारतो की शासनाची जी आता आपण 5050 रुपये जो भाव सांगितला हमी भाव, तो पण शेतकऱ्याला मिळायला साधारण मग किती कालावधी लागतो?
हे 10 ते 15 दिवसात शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटवर किंवा त्यांना तसा धनादेश दिला जातो त्या रकमेचा.
बरं. परंतु मग हे खाजगी व्यापारी जे आहेत, आपण म्हणलात की ते पाडून शेतकऱ्याकडनं तूर खरेदी करतात, पण मग त्यांचं तरी पेमेंट ते लगेच देतात?
त्याला पण एक 24 तास एक दिवस ते 2 दिवस वेळ लागतो त्यांना पण.
हं.
आपल्या आता ह्या नोटबंदीमुळे थोडा त्यांना उशीर लागला, नाही तर अगोदर ते रोख पेमेंट करत होते.
करत होते.
हां,
बरं बरं. परंतु मग या सगळ्या पार्श्वभूमीवर जी खरेदी केंद्र आहेत त्यांची जर संख्या वाढवली गेली तर त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल का?
नक्कीच नक्कीच फायदा होणार आहे त्याच्यात.
बर.
कारण आता शेतकऱ्यांना काय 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 व्हायला की शेतकरी त्या खरेदी केंद्रावर येऊन स्वतःच्या मालाची राखण करत तिथं झोपावं लागायला त्याला. एक किती दिवस, 4-4 दिवस झोपावं लागलं, 8-8 दिवस झोपावं लागायला लागले.
हं. हं, हं.
कारण त्याचं ते कामच थोडं उरकरणं झालं त्याच्या, जसं की त्याला गती येईना झाली किंवा ती मर्यादा आहे की ती लेबर आहेत समजा, ते लेबर पण काय समजा आता माणूसच आहे, त्याला मशीन आहे का ती समजा असं, त्याच्यामुळे ते उरकना झाले ते काम, त्यामुळे शेतकऱ्यांना तिथं थांबावं लागायला लागले.
हं, हं. हं. बरोबर. हां.
आणि आपल्याला ती FAQ म्हणजे चांगल्या प्रतीचा माल घ्यायचा आहे, त्यामुळं ते आपल्याला ते चांगली गाळणी व्यवस्थित करावी लागणार आहे. त्यामुळे थोडा त्या प्रक्रियेला थोडा विलंब लागा लागला आहे. आणि जे केंद्र आहे तिथं भरपूर गर्दी पडायला लागली आणि त्यामुळं ते शेतकऱ्यांच्या त्या मापाला एक 4 ते 5 दिवस वेळ लागला आणि त्यामुळं त्यांचं तिथं त्याच केंद्रावर 4-4 रात्र त्यांना झोपावं लागले. तर ते केंद्र वाढल्यामुळं थोडंच ते म्हणजे थोडं ते त्या प्रक्रियेला गती येणार आहे.
बरोबर. बरं. पण मग खरेदी केंद्रावर आत्ताची कशा प्रकारचं स्वरूपाचं काम चालतं, म्हणजे नक्की काय होतं तिथे?
खरेदी केंद्रावर समजा अगोदर शेतकऱ्यांचा सॅम्पल मागवला जातो, त्याचं मॉइश्चर वगैरे, आता मॉइश्चरचा काय थोडा विषय राहिला नाही, सुरुवातीला होता, तर मॉइश्चर वगैरे चेक केलं जातं, त्याचं FAQ कसं आहे, त्याचं क्वालिटी, त्याच्यात अडकणाचं प्रमाण किती आहे, डाळीचं फुटकराचं प्रमाण किती आहे, किंवा ब्रोकन सीड्स असतात त्याच्यात आणि डॅमेज सीड्स असतात, ह्याचं प्रमाण बघितलं जातं आणि त्यांना त्यांच्या त्या पद्धतीनं त्यांचा माल घेतला जातो. आणि आता सहसा तर बऱ्याच खरेदी केंद्रावर ग्रेडिंग युनिट्स आहेत, त्यामुळे ते ग्रेडिंग युनिट्समधूनच ते ग्रेडिंग करून घ्यायला लागले, हां, प्रतवारी करून घ्यायला मालाची.
प्रतवारी, त्याची प्रतवारी केली. हां.
त्यामुळे आता ते एक नंबरच असा चांगला माल यायला लागला आहे. आणि यावर्षी मालात काय अडचणच नाही, एवढं पिकलं आहे, मोत्यासारखा माल आहे तुरीचा, त्यामुळे तेवढा काय त्याच्यात अडचण नाही यावर्षी.
बरं. म्हणजे निसर्गाच्या वरदहस्तामुळे आता बळीराजांनी तर चांगलं पीक घेतलेलं आहे, आता ते ग्राहकापर्यंत जाणं आणि त्याला हमीभाव मिळणं, म्हणजे जेणेकरून ग्राहकालाही कमी पैशात माल मिळेल आणि शेतकरी पण त्याचं जो संसार आहे म्हणा की त्याचं पुढचं आयुष्य आहे हे सुखाने जाईल, असं पद्धतीने ती व्यवस्था व्हायला पाहिजे. तर नेमकी सरकारकडून तुमची मग आता काय अपेक्षा आहे?
सरकारकडून आणखीन अशी अपेक्षा आहे की जे त्यांचं सरकारचं थोडं टार्गेट आहे खरेदी करण्याचं तुरीचं हमीभावावर, ते थोडं त्यांनी वाढवावं. आणि आणखीन समजा ते वखारा असेल किंवा वखाराचं ते तिथं साठवणुकीसाठी वखार महामंडळ आहेत आपले महाराष्ट्र वखार महामंडळ, त्यांचे थोडे गोडाऊन तोडके पडत आहेत आपल्याला, ते आणखीन त्याची काहीतरी व्यवस्था करावी की ज्यामुळे आणखीन ह्या शासकीय खरेदी केंद्राला गती येईल. तिथं कुठं तर ते कमी व्हायला लागले, ती कमी पडायला लागलेत की वखार महामंडळ संपूर्ण उस्मानाबाद, कळंब, लातूर या दोन्ही जिल्ह्यातले सगळे वेअरहाऊस आता पॅक झालेले आहेत, तो तिथं कसला स्पेस राहिलेला नाही.
बर.
आणि तिथं सध्या शासनाच्या नोडल एजन्सीज जसं नाफेड असेल, FCI असेल, SFAC असेल, ह्या संपूर्ण ताकदीनुसार ताकदीनं काम करायला लागलेत. पण ते कुठंतरी समजा हे असं वखाराचं म्हणजे स्टोरेजसाठी अडचण यायला लागली असं.
परंतु मग अशा ठिकाणी काही खाजगी गोडाऊन वगैरे अशी काही भाड्याने घेण्यासारखं काही नाहीये?
नाही, ते असं शासनाचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे वेअरहाऊसला स्टॉक करायचं असं त्यांचं.
बर.
मग त्यांनी ते आता ते वखारणे मग खाजगी घ्यावं लागणार आहेत भाड्यानं, त्याचं पण असं ते असं.
बर. म्हणजे एकूणच तुरीचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात आल्यामुळे शेतकरी थोडासा अडचणीत आहे, शासनाच्या पण काही अडचणी असतील, पण मला वाटतं यातनं काहीतरी मार्ग निघेल आणि जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्या भल्यासाठीच सरकारसुद्धा काहीतरी निर्णय घेईल अशी आपण आशा करूयात. आज आपण इथे आलात आणि शेतकऱ्यांची नेमक्या समस्या काय आहेत या तुरडाळी संदर्भात मांडल्यात, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. धन्यवाद.